आमदार भीमरावजी धोंडे यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने प्रत्येक वर्षी आमदार धोंडे साहेब आणि त्यांच्या शिक्षक संस्थेकडून खेळाचे क्रीडाचे आयोजन केले जाते. तर आज आपण कड्यामध्ये आलेलो आहोत. तर इथं क्रीडा kho kho, kabaddi, running, football, baseball, cricket या सर्व क्रीडांचे आयोजन केलेले आहेत. त्या संदर्भामध्ये जे शिक्षकांनी सरांनी आयोजन केलेलं आहे त्याच्या संदर्भामध्ये आपण सरांशी संवाद साधणार आहोत. तर सर, story.comमध्ये आपलं स्वागत आहे. आज धोंडे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त काय खेळाचे आयोजन केलेलं आहे, कशा पद्धतीने नियोजन आहे ते तुम्ही सांगा.
धन्यवाद. हे या ठिकाणी आदरणीय धोंडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ज्या जवळजवळ धोंडे साहेबांनी स्थापन केलेल्या जवळजवळ 45च्या पुढेही संघाने या ठिकाणी भाग घेतला आहे आणि अंतर्गत या ठिकाणी संस्थेअंतर्गत स्पर्धा असून या ठिकाणी मैदानी स्पर्धा आहेत, खो खो आहे, त्यानंतर आपण पाहतो कबड्डी आहे, व्हॉलीबॉल आहे आणि वैयक्तिक ह्याच्यामध्ये बी या ठिकाणी आपण पाहतो वेगवेगळ्या स्वरूपाच्या मुलांना या ठिकाणी वाव मिळावा त्या दृष्टिकोनातून रनिंग ठेवलं आहे, थाळीफेक ठेवलं आहे, भालाफेक ठेवलं आहे, गोळाफेक ठेवलं आहे, उंच उडी, लांब उडी आणि या ठिकाणी मलखांब अशा स्वरूपाच्या स्पर्धा. कारण की आपण पाहतो आदरणीय धोंडे साहेब हे खेळाडू होते आणि त्यांची खेळाडू वृत्ती लहानपणापासूनची त्यांनी अजून या ठिकाणी त्यांचं वय झालं आहे तरी ती खेळाडू वृत्ती जोपासण्यासाठी आणि ग्रामीण भागातील मुलांना या ठिकाणी खेळाचं महत्त्व, प्रोत्साहन आणि त्यांना एक एक स्पर्धेमधून कुठंतरी ते त्यांच्या जीवनाच्या स्पर्धेमध्ये यशस्वी व्हावे, पोलीस भरती असेल, आर्मीमधली भरती असेल, इतर भरतीमध्ये ते यशस्वी व्हावं, त्या दृष्टिकोनातून आदरणीय धोंडे साहेबांनी हे स्पर्धेचा महोत्सव या ठिकाणी ठेवलेला आहे.
तर सर मला सांगा की संपूर्ण ashti तालुक्यामधील विद्यार्थी या इथल्या क्रीडासाठी आलेले आहेत, किती कॉलेजेस, किती शाळा, किती हायस्कूल विद्यार्थी आलेले आहेत?
जवळजवळ 3500 विद्यार्थ्यांनी ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे आणि जवळजवळ आपण पाहतो 60 ते 70 हायस्कूल आणि जे काही सिनियर ज्युनियर कॉलेज आहेत, वेगवेगळे कोर्सेसचे कॉलेज आहेत, ह्या सर्वांनी मिळून जवळजवळ अशा स्वरूपाचा 350 विद्यार्थ्यांनी या ठिकाणी या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे.
ओके, तर आपण पाहू शकता धोंडे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त जे काय क्रीडाचं आयोजन केलेलं आहे याच्या मागची पण पार्श्वभूमी अशी आहे की धोंडे साहेबांच्या तालमीमध्ये म्हणजे शिक्षण संस्थेमध्ये अविनाश साबळे असतील, असे भरपूर युवा आहेत ते जे राष्ट्रासाठी गोल्ड मेडल आणलेले आहेत. सईद चाऊस आहेत, त्यांनी कुस्तीमध्ये महाराष्ट्राचं मेडल जिंकलेलं आहे. तर सर, आत्ता जे तरुण इथं आलेले आहेत स्पर्धेमध्ये यांना पारितोषिकाच्या माध्यमामधून आपण काय सन्मान चिन्ह काय देणार आहेत, कशा काय?
या ठिकाणी इथं पहिला, दुसरा आणि तिसरा प्रत्येक इव्हेंट्समध्ये जो मुलगा आलेला आहे त्याला ट्रॉफी देणार आहोत, त्याला प्रमाणपत्र देणार आहोत. अशा स्वरूपाचा या ठिकाणी ह्या स्पर्धेचं आयोजन केलं आहे. आणि आम्ही आमच्या ह्या युनिटनी इथलं जे आनंद संकुल आहे इथल्या सर्व युनिटनी स्वतः सर्व विद्यार्थ्यांसाठी जेवण, शिक्षकांसाठी जेवण ठेवलेलं आहे आणि सर्व युनिटनी मिळून ही स्पर्धा जवळजवळ आज शेवटचा टप्पा आहे, हा तिसरा दिवस आहे, अंतिम स्पर्धा आहे. या ठिकाणी खूप चांगल्या स्वरूपाचं सर्व स्टाफनी काम केलेलं आहे आणि आमचे जे आदरणीय प्राचार्य विधाते सर असतील, गदाते सर असतील, धोंडे सर असतील, काळे सर असतील, या सर्वांनी मिळून ह्या स्पर्धेचं नियोजन केलं आहे. आणि अशा स्वरूपाचे काही प्रशासकीय अधिकारी बी या ठिकाणी 3 दिवस कंटिन्यू ह्या स्पर्धेसाठी उपस्थित होते आणि मुलांना काही कमी पडणार नाही. जे जी काही या ठिकाणी त्यांना पाण्याची व्यवस्था असेल, जेवणाची व्यवस्था असेल, ग्राउंडमधलं जे असेल सर्व काही त्यांना चांगल्या चांगलं देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि आमच्या ह्या संस्थेचा एक उद्देश आहे, ह्या स्पर्धेमधून मुलांच्या चेहऱ्यावरती एवढं काय हास्य पाहण्यास आम्हाला मिळालेलं आहे की एक आनंद उत्सव जशा स्वरूपाचा सप्ताह या ठिकाणी साजरा केला जातो अशा स्वरूपाचा ह्या आनंद संकुलामध्ये 3 दिवसाचा क्रीडांगणाचा सप्ताह या ठिकाणी उत्कृष्ट स्वरूपाचा जेवणासहित मुलांना देण्यात आलेला आहे.
अशा प्रकारे आमदार धोंडे साहेब यांच्या नियोजनाने हा क्रीडा महोत्सव केलेला आहे. तर आपण तरुण खेळाडूंना विचारू की कशा पद्धतीने. तर बाळा, तुझं नाव काय आहे?
माझे नाव बालाजी लवशिंदे आहे.
ओके, आणि तू आता कशामध्ये, कुठल्या स्पर्धेमध्ये घेतलेला आहे भाग?
आता उंच उडीमध्ये.
उंच उडीमध्ये.
हां,
तर तुला कसं वाटतं इथं येऊन स्पर्धेमध्ये आलाय तू?
खूप भारी वाटतंय.
आनंद मिळतोय?
हा.
ओके, तुझं नाव काय दीदी?
माझे नाव महाजन साक्षी सचिन. माझ्या शाळेचे नाव इंदिरा माध्यमिक विद्यालय धामणगाव. आज धोंडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त 3 दिवस झाले इथे स्पर्धा चालू आहेत. मी त्या स्पर्धेत सहभागी आहे. मी लांब उडीमध्ये पहिला नंबर काढला, थाळीफेकमध्ये दुसरा नंबर काढला, रनिंगमध्ये 100 मीटरमध्ये दुसराच नंबर काढला आणि 400 मीटरमध्ये तिसरा नंबर काढला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.
तर अशा प्रकारे भीमराव धोंडे साहेब यांच्या माध्यमातून तरुणांना क्रीडांमध्ये चांगले भाग मिळत आहेत. या क्रीडाचा असा उद्देश आहे की तरुणांपासून सर्व लोक स्पर्धेमध्ये भाग घेऊन भविष्यामध्ये काहीतरी करू शकतात.
शेवटच्या टप्प्यात येत आम्ही आता.
त्यांचा जो स्वातंत्र्य आहे ते स्वातंत्र्य मिळवण्याचं विविध क्षेत्रामधून ते प्रयत्न.
असेल, बंगाल बाबाजी असेल, ज्युनियर कॉलेज असेल, श्रम माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय असेल किंवा राजमाता, या ठिकाणी जो स्टाफ आहे त्या ठिकाणी कोणीही असतील तरी ट्रॅकवरती कोणी अडथळा निर्माण करणार नाही याच्यासाठी कृपया मदत करा थोडं. जे कोणी ग्राउंडच्या जवळ आहेत त्यांनी कृपया थोडं मदतीसाठी ट्रॅकच्या बाजूला थांबा. इतर शाळेचे शिक्षक असतील त्यांनी मदत केली तरी चालेल. ट्रॅक फक्त रिकामा असला पाहिजे, त्यासाठी आपण मदत करा. जागोजागी त्या ठिकाणी कोणीतरी थांबा. या ठिकाणी स्पर्धक तयार झालेले आहेत. अगदी एक मिनिटात त्या ठिकाणी धावण्यासाठी ते निघणार आहेत, तेव्हा ट्रॅकवरती कोणी थांबू नये. ट्रॅकच्या बाजूला जाऊन 400 मीटर 17 वर्षीय मुलांचा संघ या ठिकाणी धावणार आहे. बाजूला माऊली सर वगैरे त्या बाजूला काम करत आहेत. आपण कोणीही ट्रॅकवरती थांबू नये. माऊली सरांच्या मदतीला आणखी कोणी शिक्षकांनी कृपया त्या ठिकाणी थांबावं. शौकत पठाण सर, आपणही त्या ठिकाणी उपस्थित आहात, थोडं पुढे या आणि ट्रॅकवरती कोणी असणार नाही याची काळजी घ्या.
मग मी तो माईक बंद करून ठेवू का?
ट्रॅकवर थांबू नका.
कनेक्ट झाला?
14 वर्ष उंच उडी, 14 वर्ष वयोगट उंच उडी, मुले आणि मुली, मुले आणि मुली 14 वर्ष उंच उडीसाठी चालायचे.
काय नाही सर, फायनल कधी होणार?
14 वर्ष
तुम्ही आज आलते काय?
मुले आणि मुली उंच उडीसाठी ताबडतोब क्रीडा चला.
चालतो.
हा हा.
रोहित, काय करायचं माहिती आहे का?
गटातील संघ जो आहे तो या ठिकाणी स्पर्धा सुरू झालेली आहे. ट्रॅकवरती कुठेही थांबू नये, ट्रॅकवरती कुठे थांबायचं नाही.
स्टॉप करा आणि तिकडे चला.